तुझं पण माहितीये का श्रवण, तुझी साईज छोटी केली माहिती का त्यांनी?
तुझ्यासाठी स्पेशल, त्याचा मोठा होता.
माझा मोठा.
कुणी गाडी थांबवली इथं?
Maharashtrachi hasyajatra या छोट्या पडद्यावरील कार्यक्रमाचा केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर जगभरात मोठा चाहता वर्ग आहे. विविध विषयांवर आधारित स्किट्स आणि त्यावर होणारे विनोदी सादरीकरण हे नेहमीच प्रेक्षकांच्या पसंतीस उतरतात. विशेष म्हणजे या कलाकारांमधील एकता प्रेक्षकांना खास भावते. कार्यक्रमाव्यतिरिक्त हे कलाकार नेहमीच एकमेकांना सपोर्ट करताना पाहायला मिळतात. तर नुकतंच या कलाकारांनी अभिनेत्री प्रियदर्शिनीची मुख्य भूमिका असलेल्या नवरदेव या चित्रपटाच्या ग्रँड प्रीमियरला खास अंदाजात हजेरी लावलेली पाहायला मिळाली. अशातच या कलाकारांचा एक व्हिडिओ समोर आला आहे. अभिनेते अरुण कदम यांनी हा व्हिडिओ त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केला आहे. या व्हिडिओत अरुण कदम यांच्यासह Vanita Kharat, पृथ्वीक प्रताप, shyamrajput, Onkar Raut यांसारखे काही कलाकार एका हॉटेलमध्ये एकत्र जेवताना पाहायला मिळत आहेत. तसंच या व्हिडिओत हे सगळे कलाकार एकमेकांसह धमाल मस्ती करताना दिसत आहेत. तर सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.